कृषी महाविद्यालय मूल येथे वार्षिक स्नेह संमेलन सोहळा. महाविद्यालय अंतर्गत विविध स्पर्धा घेण्यात आल्या. पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय मूल येथे वार्षिक महाविद्यालयीन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा दिनांक तेरा, चौदा व पंधरा तारखेपर्यंत असणार आहे. या स्पर्धेअंतर्गत विद्यार्थी विद्यार्थिनी कबड्डी, खो खो, गोळाफेक, रनिंग, बुद्धिबळ, व्हॉलीबॉल, क्रिकेट स्पर्धेत भाग घेतला. स्पर्धामध्ये पहिल्या वर्षातील व अंतिम वर्षातील विद्यार्थिनींनी भाग घेऊन स्पर्धेचा आनंद लुटला. उद्या महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन विजेत्यांना बक्षीस वितरण करून स्पर्धेचा समारोप करणार असल्याचे माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य Shri doctor V S Tekale sir यांनी सांगितले. तसेच या स्पर्धा घेण्यामागील उद्देश हाच की विद्यार्थीमधील लपलेले सुप्त गुण बाहेर यावे, तसेच खेळामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहावे असे आमच्या प्रतिनिधींजवळ बोलताना सांगितले. यावेळी sports committee chairman Shri Amar Shettiwar sir, Gajbiye sir, Ingole sir, Rathod sir व इतर महाविद्यालय कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी रवी बर्डे, न्यूज सेवन मराठी, मूल.
डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत मूल इथे कृषी महाविद्यालय मूल, जिल्हा चंद्रपूर हे कार्यरत असून या मूल कृषी महाविद्यालयामध्ये अम, काल म्हणजे तेरा तारीख, चौदा आणि पंधरा या तीन दिवसीय दिवसामध्ये अ, विद्यार्थ्याचे टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेलं आहे, इंटर क्लास टुर्नामेंट. आणि यामध्ये विविध कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. तर त्यामध्ये काल चेस, तेरा तारखेला चेस आणि कबड्डीचं एक गेम झालेली आहे आणि आज आता खो खो सुरू आहे. यानंतर बास्केटबॉल होईल, अम, परत अम, क्रिकेट आहे आमच्याकडे, व्हॉलीबॉल आहे आणि फुटबॉल पण आहे. अम, अशा विविध गेम आम्ही ऑर्गनाईज करतो, कारण मेन आमचा उद्देश हा आमचेच विद्यार्थी इंटर कॉलेज क्लास असल्यामुळे विद्यार्थ्यामध्ये बा उत्साह निर्माण व्हावा, स्पोर्टबद्दल अ, त्यांच्यामध्ये स्किल आणि स्पोर्टबद्दल अ, थोडंसं स्ट्रॉंग हेल्थीनेस असावा. आणि त्यामध्ये दुसरं महत्त्वाचं म्हणजे मुलामध्ये काय होते की स्प अ, मित्रत्व तयार होते याच्यामध्ये, म्हणजे खेळासोबतच अ, म्हणजे स्फूर्त आणि एनर्जी तर तयार होतेच, पण मित्रत्व तयार होते. एकत्र येतात मुलं, वेगवेगळ्या ठिकाणचे, वेगवेगळ्या ग्रुपमधले मुलं, आणि त्यामध्ये फ्रेंडशिप होऊन एक अ, सा स्पोर्टच्या माध्यमातून चांगला एक उत्साह निर्माण होतो महाविद्यालयात. आमच्या अकॅडमिक कॅलेंडरसोबतच आम्ही हे स्पोर्ट किंवा बाकी इतर, जस्ट आम्ही काही दिवसापूर्वीच फिट इंडिया प्रोग्रामसुद्धा या ठिकाणी राबवलेला आहे. ते सुद्धा सात दिवस कंटिन्युअस होता, त्यामध्ये सुद्धा भरपूर कार्यक्रम घेतले. तर या स्पोर्टमुळे आमचा महत्त्वाचा उद्देश हा आहे की बघा, ही इंटर क्लास असल्यामुळे यामध्ये जीत आणि हार हा आमच्याच विद्यार्थ्याची होणार आहे, परंतु विद्यार्थ्यामध्ये जे स्पो एनर्जी, इफिशियन्सी आणि हेल्थ फिटनेस हा जो तयार होतो, हा एक आमच्या महाविद्यालय.